एक बातमी आता मुंबईतून येते, धक्कादायक बातमी आहे. अटल सेतू या सागरी पुलावरून एका शिक्षकानं आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. अटल सेतू हा मुंबई आणि नवी मुंबईला जोडणारा एक अत्यंत महत्त्वाचा मार्ग आहे. हा शिवडी ते न्हावाशेवा इथपर्यंतचा प्रवास सागरी मार्गानं सुकर करतो. वैभव पिंगळे असं शिक्षकाचं नाव आहे ज्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला. आमच्या सहकारी या निमित्तानं जोडल्या गेलेले आहेत. मला आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे की प्राप्त स्थितीमध्ये आत्महत्येचं कारण कळू शकेल का?
नक्कीच प्रसाद सर, सकाळी नऊच्या दरम्यान अटल सेतूवरून एका व्यक्तीने जे आहे म्हणजे हे जे वैभव पिंगळे आहे हे पन्नास वर्षीय शिक्षक आहेत, यांनी अटल सेतूवरून उडी मारून जीव देण्याचा प्रयत्न केलेला आणि पोलिसांना या संदर्भात माहिती मिळताच पोलिसांनी त्या ठिकाणी धाव घेत त्यांचा शोध घेतण्या-, घेण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. अद्यापही ते सापडले नाहीयेत आणि एकंदरच म्हणायला गेलं तर आत
कविता, एक आणखीन प्रश्न मग असा उपस्थित राहतो की मुळात पिंगळे कुठून पोहोचले अटल सेतूवर आणि ते काय काम करतात? शिक्षक आहेत हे कळलं, पण कोणत्या शाळेत आणि काय कारणं असू शकतील?
अ, नक्कीच प्रसाद सर, वैभव पिंगळे हे पन्नास वर्षीय शिक्षकी पेशाचे होते. कोणत्या शाळेत शिक्षक आहे अद्यापही त्यांच्या घरच्यांशी कोणत्याही प्रकारचा, अ, कोणत्याही प्रकार, प्रकारची माहिती भेटलेली नाही आहे. पोलीस जे आहेत ते तपास घेताना आपल्याला पाहायला मिळतात.
ठीक आहे,
लवकरच याचा तपास जो आहे तो पोलीस घेणार.
ठीक आहे, तुम्ही अधिकची माहिती गोळा करा, मग आपण परत बोलू.